नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील बाजार समित्यांचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अहिल्यानगरमध्ये कोपरगाव या ठिकाणी व्हरायटी ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4329 रुपये आणि सर्वसाधारण 4242 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर. व्हरायटी ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4100 रुपये, जास्तीत जास्त 4300 रुपये आणि सर्वसाधारण 4200 रुपये क्विंटल. तर जळगाव जिल्ह्यामध्ये अमळनेर या ठिकाणी व्हरायटी ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3776 रुपये, जास्तीत जास्त 4210 रुपये आणि सर्वसाधारण 4210 रुपये क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी व्हरायटी येलो या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 4151 रुपये आणि सर्वसाधारण 4061 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी व्हरायटी ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3225 रुपये, जास्तीत जास्त 4300 रुपये आणि सर्वसाधारण 4200 रुपये क्विंटल. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3805 रुपये, जास्तीत जास्त 4155 रुपये, सर्वसाधारण 4045 रुपये क्विंटल. साखरी या ठिकाणी व्हरायटी येलो बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3451 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त 3451 रुपये क्विंटल. नंदुरबार या ठिकाणी व्हरायटी येलो या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 3200 रुपये, जास्तीत जास्त 4267 रुपये आणि सर्वसाधारण 4230 रुपये क्विंटल. अशा पद्धतीने सोयाबीनचे बाजारभाव आलेले आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.